रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, दोन तीन अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत. देवेंद्र फडणवीस यांचा माणूस वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार कसा आणि त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीवर खास करून माननीय prakash ambedkar साहेबावर जी चौफेर टीका होत आहे, खास करून जे चळवळीतील लोक आहेत, पुरोगामी चळवळीतील लोक आहेत, जे आंबेडकरवादी चळवळीतील लोक आहेत, हे लोक सुद्धा जर आता वंचित बहुजन आघाडीला किंवा माननीय prakash ambedkar साहेबांना टार्गेट करायला लागले आहेत, म्हणजे हे एक सुनियोजित षडयंत्र असल्याचं यावरून अगदी स्पष्ट दिसत आहे. यामध्ये मित्रांनो, कोणते लक्ष्मण माने असतील किंवा भालचंद्र मुणगेकर असतील, या सर्वांची जी भूमिका आहे, या सर्वांनी जे जाहीर मीडियामध्ये येऊन जे स्टेटमेंट दिलं, या सर्वांचं असं म्हणणं आहे की माननीय prakash ambedkar साहेबांची भूमिका ही भारतीय जनता पार्टीला पूरक आहे आणि एवढंच नाही तर भारतीय जनता पार्टीची बी टीम म्हणून वंचित बहुजन आघाडी राज्यामध्ये काम करत आहे. वंचित बहुजन आघाडीने किंवा माननीय prakash ambedkar साहेबांनी भारतीय जनता पार्टीला मदत करायला हवी. आज अशा परिस्थितीमध्ये, आज देशामध्ये संविधान धोक्यामध्ये असताना, आज देशामध्ये लोकशाही धोक्यामध्ये असताना, आज देशामध्ये देश धोक्यामध्ये असताना, अशा वेळी, अशा संकटाच्या वेळी जर माननीय prakash ambedkar साहेब महाविकास आघाडीला साथ न देता स्वतंत्र भूमिका घेत असतील आणि महाविकास आघाडीचं मतदान खात असतील तर मित्रांनो, हे देशाला घातक आहे, संविधानाला घातक आहे, लोकशाहीला घातक आहे. मित्रांनो, अशा लोकांना बुद्धिजीवी म्हणावं याबद्दल माझ्या मनामध्ये आता संशय निर्माण होत आहे. गेली अनेक वर्षे या लोकांना मी आंबेडकरवादी समजत होतो. शिवराय फुले शाहू आंबेडकर यांना मानणारा जो अस्सल विचारी कार्यकर्ता आहे, जो विचारी माणूस आहे, अशामध्ये या लोकांची गिनती मी करत होतो. आणि मित्रांनो, असे लोक जर अशी हास्यास्पद मांडणी करत असतील तर मित्रांनो, आपणाला याबद्दल विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, हे डिजिटल युग आहे, मीडियाचं युग आहे, तंत्रज्ञानाचं युग आहे आणि त्यामुळे मित्रांनो, आता आपल्या प्रत्येकाला वंचित बहुजन आघाडीचा केवळ कार्यकर्ता म्हणून काम करायचं नाही, तर आपल्याला प्रचारक म्हणून सुद्धा काम करायचं आहे. ज्या पद्धतीने तथागत गौतम बुद्धांनी जे भिक्खू तयार केले आणि ते तथागत गौतम बुद्धांच्या विचारांचं प्रचार आणि प्रसार करण्याचे काम करायचे, अगदी त्या पद्धतीने आपल्याला कुठेही न जाता आज आपल्याकडे आपल्या हातामध्ये प्रचार आणि प्रसाराचं माध्यम आहे, त्या माध्यमांचा आपलं आहे ते काम करत आपल्याला हे काम करावं लागणार आहे. मित्रांनो, असे अनेक नकली विचारवंत, अनेक असे नकली पुरोगामी आपल्यामध्ये आहेत, हे ओळखता आलं पाहिजे. मित्रांनो, हे जे भालचंद्र मुणगेकर असतील किंवा हे जे आरोप करणारे आहेत, यापैकी एकही जण महाविकास आघाडीला प्रश्न विचारत नाही की तुम्ही वंचित बहुजन आघाडीला किती जागा दिल्या, का दिल्या नाही, वंचित बहुजन आघाडीला एवढ्या जागा द्यायला पाहिजे होत्या, तुम्ही त्या का दिल्या नाही, हा प्रश्न महाविकास आघाडीला कोणीही विचारत नाही. याचा अर्थ यांना महाविकास आघाडीतील कोणी पाकिट देऊन असं बोलायला लावत आहे का, याबद्दल सुद्धा संशय घ्यायला आता पूर्णपणे वाव आहे. कारण मित्रांनो, मत मांडताना, बाजू घेताना आपण सर्वांगाने विचार करायला हवा. मित्रांनो, घटनेचं विश्लेषण करताना कधीही एकांगी विश्लेषण करून चालत नाही, त्याचं सर्वांगी विश्लेषण करावं लागतं. आता मित्रांनो, दुसरा एक आरोप होत आहे की वंचित बहुजन आघाडीच्या ज्या जागा आहेत त्या जागा देवेंद्र फडणवीस फायनल करत आहेत. मित्रांनो, असा आरोप करणाऱ्यांच्या बुद्धीला लकवा लागलेला आहे असं मला म्हणावं लागेल. यामागचं कारणही तसंच आहे. आता पुण्यातील उमेदवारच पहा. पुण्यातील उमेदवार हा वसंत मोरे हे मराठा समाजाचे आहेत. भारतीय जनता पार्टीचा उमेदवार सुद्धा मराठा समाजाचा आहे. म्हणजे वसंत मोरे कुणाचं मतदान खाणार, तर भारतीय जनता पार्टीचं मतदान खाणार. मग वसंत मोरे यांना सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी उभा केला आहे का? जर वसंत मोरे भारतीय जनता पार्टीचं मतदान खाणार असतील, हिंदुत्ववादी विचाराचं मतदान खाणार असतील, तर मग त्यांना देवेंद्र फडणवीस फायनल करतील का? मित्रांनो, अशा अनेक जागा आहेत. मित्रांनो, उदाहरण द्यायचं म्हटलं तर रावसाहेब दानवे यांच्या विरोधात ओबीसी उमेदवार वंचित बहुजन आघाडीने दिला आहे. आता ओबीसी मतदान जालन्यामध्ये बहुतांशी हे भारतीय जनता पार्टीचं मतदान आहे आणि अशामध्ये ओबीसी उमेदवार जर वंचित बहुजन आघाडीने दिला असेल तर तो रावसाहेब दानवे यांचं मतदान खाणार आहे. आणि अशा पद्धतीने एकंदरीत एकदा उमेदवार फायनल होऊ द्या, मी त्याचं सगळं सटीक विश्लेषण तुम्हाला सांगणार आहे. वंचित बहुजन आघाडीमुळे जेवढा तोटा महाविकास आघाडीला होणार आहे तेवढाच तोटा महायुतीला सुद्धा होणार आहे. आता मित्रांनो, कोणाला तोटा होईल कोणाला फायदा होईल म्हणून आपण लढायचं नाही का? किंवा लढायचं तर यांच्याच फायद्यासाठी लढायचं का? यांच्याच घरचं पाणी भरायचं का? यांनाच मोठं करायचं का? यांनाच प्रस्थापित करायचं का? मित्रांनो, महाविकास आघाडीच्या नेत्यांनीच आमदार व्हायचं, त्यांनीच खासदार व्हायचं, त्यांनीच मंत्री व्हायचं, त्यांनीच मुख्यमंत्री व्हायचं आणि इतरांनी व्हायचं नाही, असा जो अलिखित नियम या लोकांनी बनवलेला आहे या नियमाचा हा परिपाक आहे. मित्रांनो, आता ज्या शिरूर मतदारसंघामधील उमेदवाराबद्दल आरोप होत आहे, जे mangaldas bandal आहेत, जे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत, मित्रांनो हे सर्व पक्षामध्ये फिरलेले आहेत. bhartiya janta party नाही तर ते राष्ट्रवादीकडे सुद्धा गेलेले आहेत आणि अशा पद्धतीने चौकडून फिरून येऊन त्यांना कुठेही तिकीट भेटलं नाही. वास्तविक bhartiya janta party त्यांना जवळ करणार होती, परंतु काही कारणास्तव भारतीय जनता पार्टीने त्यांना जवळ केलं नाही. तरीसुद्धा त्यांचा स्वतःच्या राजकारणासाठी bhartiya janta party ही वापर करणारच होती. आणि मित्रांनो, सध्या जे आता जे प्रस्थापित राजकारण आहे या प्रस्थापित राजकारणाला कट शाह देण्यासाठी कुठं काहीतरी आपल्यालाही प्रस्थापित राजकारण करावं लागेल, काही ठिकाणी प्रस्थापित उमेदवार द्यावे लागतील.
ही भूमिका माननीय prakash ambedkar साहेबांनी घेतलेली आहे. ही यथार्थ आहे, रास्त आहे, वास्तवतेला धरून आहे. मित्रांनो, आपण कितीही तत्वज्ञानाच्या बाता मारल्या, कितीही सत्याच्या बाता मारल्या, कितीही विचाराच्या बाता मारल्या तरी काही गोष्टींकडे, काही घटनांकडे आपल्याला वास्तव दृष्टीने पाहावं लागतं. जगामध्ये काय चालू आहे त्या पद्धतीने चालावं लागतं. त्या मतदारसंघामध्ये आपल्याला स्ट्रॉंग उमेदवार कोण आहे हे पाहावं लागतं. उगाच दरवेळेस कोणालाही उमेदवार करायचंय, निवडणूक लढायची म्हणून लढायची, कोणाला तरी उमेदवार करायचं, ह्याला उमेदवार दर, तू उमेदवार हो, हा उमेदवार करू, त्याला करू, ह्याला करू, असं म्हटल्याने राजकारण होत नसतं. असं म्हटल्याने पक्ष फार काळ टिकणार नसतो. मित्रांनो, आपल्याला दीर्घकाळ राजकारण करायचं असेल तर आपल्याला प्रस्थापिताविरुद्ध आपल्याला प्रस्थापित बनावं लागेल, त्या तुडीचं तुल्यबळ बनावं लागेल. आणि याचा विचार माननीय prakash ambedkar साहेब करत आहेत. माननीय prakash ambedkar साहेबांना या सर्व गोष्टींचा अनुभव आहे, त्यांना कोणीही मार्गदर्शन करण्याची गरज नाही सध्या तरी, असं एकंदर चित्र स्पष्ट आहे. ज्या पद्धतीने महाविकास आघाडीने एक प्रकारे त्यांचा अपमान करण्याचं काम केलं, महाविकास आघाडीसोबत ते जुळवून घ्यायला तयार होते, एकंदरीत त्यांना स्वतःहून ते सामील होण्यासाठी 6 महिन्यापासून 1 वर्षापासून प्रयत्न करत होते, परंतु महाविकास आघाडीने त्यांना साधं महाविकास आघाडीचा घटक म्हणून सामील सुद्धा करून घेतलं नाही, हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. यावर हे भालचंद्र मुंगेकर बोलत नाहीत. जर आपण आपला योग्य वाटा मागितला, योग्य हिस्सा मागितला, आपलं जेवढं मतदान आहे त्या हिशोबाने जरी वाटा मागितला तरी सुद्धा हे द्यायला तयार नाहीत. फक्त यांच्या घरचं पाणी व्हायचं ते बी फुकटामध्ये आणि यांना मोठं करायचं आणि यांच्या बैलगाडीचं वजं व्हायचं, अशा पद्धतीचं राजकारण, अशा पद्धतीचे जर राजकीय विश्लेषक असतील, अशा पद्धतीचे जर स्वतःला शिवराय फुले शाहू आंबेडकर म्हणणारे जर विचारवंत असतील तर मित्रांनो अशापासून सुद्धा सावध राहणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुमचं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.